नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पिवळा तिखट शिरा. हे पिवळा तिखट शिरा खायला खूप छान लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा अशा प्रकारे बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पिवळा तिखट शिरा बनवण्यासाठी मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा मी बारीक घेतलेला आहे, तुम्ही जाडसुद्धा घेऊ शकता. ते कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला रवा. रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. रवा भाजताना मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजला जातो रवा. 5 ते 6 मिनिट लागतात आपल्याला रवा भाजण्यासाठी. आपला रवासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे, असा मस्त भाजलेला आहे रवा. आता आपण हे रवा एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या ते घालायच्यात आपल्याला. 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली ते घालायचे आपल्याला. तर व्यवस्थित 1 मिनिटभर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे मिरची आणि डाळ. मिरची आणि डाळ व्यवस्थित फ्राय झालेली आहे. यामध्ये घालायचे आपल्याला कढीपत्ता. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतलेला तो घालायचा आपल्याला. कांदासुद्धा 1 मिनिटभर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला थोडेसे फरसबी, गाजर घेतलेला आहे मी थोडंसं कापून ते घालायचं आपल्याला. थोडेसे मटार घेतलेले आहेत मी ते घालायचे आपल्याला. एक मी बटाटा कापून घेतलेला आहे साल काढून बारीक, ते घालायचं आपल्याला यामध्ये. आता हे भाज्यासुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे भाज्या 2 मिनिट चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट झाले तर आपल्या भाज्या व्यवस्थित अशा स्टीम झालेल्या आहेत.
थोड्याशा बॉईल झालेल्या आहेत आपल्या भाज्या. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता पाणी. इथं मी या वाटीनं एक वाटी रवा घेतला होता, 2 वाट्या पाणी घालायचं आपल्याला. 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये घालायचा आपल्याला भाजून घेतलेला रवा. रवा घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केलेला पिवळा तिखट शिरा खूप छान लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा चारच्या चहाबरोबर सुद्धा तुम्ही अशा प्रकारे तिखट पिवळा शिरा बनवू शकता, खूप छान लागतो. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे. आता यावर आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. एक वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला तिखट पिवळा शिरा तयार झालेला आहे. मस्त झालेला आहे, खायला अप्रतिम लागतो. असा एकदम असा मोकळा सुटसुटीत असा आपला तिखट पिवळा शिरा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही हे सकाळच्या लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा अशा प्रकारे देऊ शकता. मुलं भाज्या खात नाहीत, भाज्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. तर मुलंसुद्धा आवडीनं खातात. अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.